एकटं चालायला शिकून घ्या, एकटं चालायला शिकून घ्या. जरुरी नाही काल जे तुमच्या सोबत होते ते आजही तुमच्या सोबत असतील, बरोबर ना? भीतीमुक्त माणूसच स्वतंत्र असतो, कारण भीती ही सर्वात मोठी गुलामगिरी आहे. खरं आहे ना? डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. खरं आहे ना?
रख रख त्या
थांबू नकोस, चालत राहा. थांबू नकोस, चालत राहा. वाट कितीही कठीण असू दे तरीही, वाट कितीही कठीण असू दे तरीही स्वप्नांवरती विश्वास ठेव, अंधारातही तूच दिवा पेटव. स्वप्नांवर विश्वास ठेव, अंधारातही तूच दिवा पेटव. पडशील कधी, उठशील कधी, आजचा संघर्ष उद्या उद्याचा बळ आहे हे कधी विसरू नकोस. आजचा संघर्ष उद्याचा बळ आहे हे कधीच विसरू नकोस. हेच तर आयुष्यातली खरी सत्य आहे.
झालो.
लांबून ऊब देणारी शेकोटी जवळ गेल्यानंतर चटका पण देते बर का. म्हणून कोणालाही योग्यतेपेक्षा जास्त जवळ करायचं नसतं, बरोबर ना? आपल्याच माणसांना माझा त्रास होतोय, आपल्याच माणसांना माझा त्रास होतोय. हळूहळू समजतंय, सगळ्यांसाठी सगळं करून मीच वाईट होती. ज्याचं दुःख त्यालाच माहीत असतं, म्हणून तर माणूस कधी एकांतात तर कधी मनात रडत असतो. कुटुंब म्हणजे केवळ लोकांचा समूह नाही बरं का. कुटुंब म्हणजे केवळ लोकांचा समूह नाही, ते एक विश्वासांचं आणि आधारांचं घर आहे, जिथे प्रत्येक यशांच्या पाठीशी असलेले माणसं असतात. आयुष्यात मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर वाट पाहू नका, वाट निर्माण करा.
आयुष्यात रडत बसलो तर वेळ तुमचा सगळं हिसकावून नेतो आणि जर हसत लढलो तर तोच वेळ तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवतो. म्हणून थांबू नका, झुंजा, लढा आणि स्वतःची कहाणी लिहा.